आज रेडी रेकनरचे दर पण वाढ झालेली आहे.
त्याचबरोबर एक महत्वाचं आहे की तुम्ही म्हटलं की अदानी कर आहे, हाच स्वच्छता कर जो आहे तो त्याचा वापर हा यमुना डम्पिंग ग्राउंड स्वच्छ करण्यासाठी केला जाणार आहे.
केला जाणार आहे. तसं पाहिलं गेलं तर पहिलं आमच्याकडून पैसे घेण्याच्या आधी, मुंबईकरांकडून पैसे घेण्याच्या आधी अदानी समूहाकडून धारावीसाठी 7,500 कोटीचा जो त्यांचा प्रीमियम आहे बीएमसीने ते पहिलं घ्यावं, कारण ते तर माफ करून टाकले बीएमसीने. म्हणजे अदानी समूहाला तुम्ही हे सगळे कर माफ करता, हे सगळे प्रीमियम्स माफ करता, शुल्क माफ करता आणि मुंबईकरांवर लागतं.
यातच आणखी एक महत्वाचा मुद्दा त्यांनी असा सांगितलं की 19 कोटी रुपये ते आता आणखी वाढवणार आहेत आणि संध्याकाळी ए आणि बी वॉर्ड वगळता इतर सगळे जे वॉर्ड आहेत ते संध्याकाळी पुन्हा एकदा झाडलोट त्याची केली जाणार.
नाही, पहिली गोष्ट म्हणजे आपण पाहिलं असेल गेल्या 2.5 वर्षामध्ये जशी रस्त्यांची हालत झाली आहे, पाण्याची परिस्थिती बिकट आहे, दवाखान्यात औषधं मिळत नाहीयेत, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो कचरा आम्ही आमच्या वेळी आपण पाहिलं असेल 2017 पासून तर त्याचं विलगीकरण सुरू केलं होतं, साधारणपणे 10,000 मेट्रिक टनवरनं 6,500 मेट्रिक टनवर आलेला, तो पुन्हा एकदा 8,000 मेट्रिक टनवर आलेला आहे आणि कचरा उचललाच जात नाहीये. किती वेळा आम्ही जनप्रतिनिधी म्हणून वॉर्ड ऑफिसला विचारत असतो की कचरा उचलणार कधी, पण कचराच उचलला जात नाही. तर स्वच्छता निश्चितपणे करा आणि ती यंत्रणा ऑलरेडी तुमच्याकडे आहे, वेगळे पैसे लावायची गरजच नाहीये. जी यंत्रणा आहे ती जरी वापरली ना तुम्ही तरी मुंबई स्वच्छ दिसेल.
आदित्यजी, घरपत्र.
नागरिकांना आवाहन तुम्ही करताय, त्या व्यतिरिक्त तुम्ही आणखी काय काय करणार आहात?
आम्ही आंदोलन तर करूच, पहिलं त्याच्या आधी घरोघरी जाऊन शिवसैनिक जे ऑब्जेक्शन आहे ते लोकांकडून भरून घेतील आणि मग पुढची जी आमची विरोधाची भूमिका असेल ती आपण पाहालच.
आदित्यजी, आजपासून रेडी रेकनरच्या दरामध्ये मोठी वाढ करण्यात आली आहे.
जी जागा
बरोबर आहे, म्हणजे घरं महागणार, घरं महाग झाली, कचरासाठी तुम्ही जास्ती येता. आता पुढच्या महिन्यापासून मला वाटतं अदानी आणि बीएससीचे विजेचे दर वाढतात. मग मुंबईकरांना एका बाजूला तुम्ही मुंबईचे उद्योगधंदे सगळे गुजरातला नेताय, मुंबईत बीएसटी आहे त्याला जीएम अजून दिला नाही, जनरल मॅनेजर दिला नाही, बीएससी तुम्ही मारताय, तुम्ही ऑफिसला जाणं कठीण करताय, फुटपाथवर चालू शकत नाही, ऑफिसमध्ये पाणी नाही, आणि ह्या सगळ्या गोष्टींमधून मुंबईकरांनी कर भरायचे तरी कसे?
अदानींना
आदित्य, आज 1
एक
जी जागा
तारीख आहे, 1 तारीख आहे.
मिनिट, असं करून असं येतो.
देण्यात येणार आहे देवनारची, तिथली साफसफाई अदानी समूहाकडूनच झाली पाहिजे.
ती जागा त्यांना दिली होती, त्यांनी ढापली ती जागा. मुंबई महानगरपालिकेचा विरोध असताना ते देखील पत्र माझ्याकडे आहे, विरोधाचं पत्र, ते विरोध असताना देखील मी मागच्या पत्रकार परिषदेत दाखवलेलं ते पत्र, त्यांनी जागा ती ढापली. आता त्यांना कळलं तिथे लेगसी वेस्ट आहे म्हणून ते परत देतात, स्वच्छ करून आम्हाला द्या. आणि ते स्वच्छ कोणाच्या पैशांनी? तुमच्या आमच्या पैशांनी.
त्यांनी स्वतः केलं पाहिजे.
आदित्य, आज 1 एप्रिल आहे आणि एकच महिना शिल्लक राहिलेला आहे, म्हणजे तसं बघितलं तर 2 महिने शिल्लक, 31 मे पर्यंत.
31 मे पर्यंत. हा
तर या जी 25 तारखेला नालेसफाई आपण सुरू करू असं महानगरपालिकेनं म्हटलं होतं, त्यासाठी डॅशबोर्ड तयार करण्यात आला होता, तो अजूनही सुरू झालेला नाहीये आणि आमच्या माहितीप्रमाणे अजून नालेसफाई पण कुठे सुरू झाली नाही.
नाही झाली. म्हणजे आपण हे पहा, सगळीकडेच आता मुंबईच्या आमदारांची मध्ये बैठक झाली ज्याच्यात आम्ही रस्त्यांची परिस्थितीबद्दल बोलत होतो. सगळीकडे रस्ते खोदून ठेवलेले आहेत. 2 वर्षात खड्डेमुक्त करू मुंबई असं यशस्वी सरकारने सांगितलं होतं, पण त्याच गटाने आता मान्य केलेलं आहे. एक दोन आमदार ते हे पण बोलून गेले त्या बैठकीत की निवडणुकीच्या आधी तुम्ही जी भूमिपूजन आमच्या हातून केली, आता कामं तरी सुरू करा.
म्हणजे एवढं भयानक चित्र आहे की निवडणुकीच्या आधी घाईघाईत भूमिपूजन केली, आता काम कुठेच सुरू झालं नाही. जिथे झाले तिथे काय दर्जाचे काम आहे तुम्ही पाहताय. कोस्टल रोड जे आमचं स्वप्न होतं आणि मी प्रत्येक वेळी जेव्हा इथून घरापासून विधानभवनाला 15 मिनिटात पोहोचलेलो आहे, उद्धव साहेबांना थँक्यूचा मेसेज केला की तुमच्यामुळे हे स्वप्नपूर्ती झाली आणि मुंबईला हा मोकळा श्वास मिळाला. पण ह्या सरकारच्या हाती आल्यानंतर रस्त्याची क्वालिटी काय तिथे? टनलमध्ये एक दरवाजा टनलच्या दिशेने उघडतोय, तिथे कुठेतरी एक कोपऱ्यात खुर्ची ठेवली जी एक पूर्ण रस्ता ब्लॉक करते. भिंतीचं पेंटिंग बघा कसं पॅचवर्क दिसतंय आणि रस्त्याचे लेवल तर खराब आहेच. पण तसंच मी मध्यंतरीच्या काळात मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती केली होती की मुंबईत 15 वॉर्ड ऑफिसर नाही आहेत, त्याची नियुक्ती करा. मला वाटतं त्याच्यानंतर तर 7चे आत्ता आत्ता झालेत, पण त्याच बैठकीत मी त्यांना परवा देखील सांगितलं की 7 झाले पुढचे पण करा आणि रेल्वे ह्यांच्याबरोबर तुमचं जे काही संबंध असतात ते वाढवा, कारण त्यांची गरज लागते पावसाळ्यात. सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट असेल, मग तुमचे स्टॉर्म वॉटर ड्रेन्स असतील, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या पाहिजेत. पण झालं असं की गेल्या 3 वर्षामध्ये निवडणूकच घेत नाही ते लोक आणि म्हणून कोणाकडे जायचं लोकांनी?
याच महिन्यात सरकार 100 दिवसांचा आढावा, त्यांचा जो कार्यक्रम आहे तो आखणार आहे. 100 दिवसात काय केलं, काय त्यांनी.
सोपं आहे, 5 मिनिटात बैठक संपेल.
निवडणुकी अगोदर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा अशी घोषणा केली होती. मात्र अजितदादांनी काल परवा भाषणामध्ये सांगितलं, कर्ज परत भरून टाका.
हेच मी सांगतो ना, म्हणजे हे एप्रिल फूल नंतर काय अजून? आणि म्हणून ह्या सरकारला एप्रिल फुलचं नाव दिलं पाहिजे, एप्रिल फुल सरकार. लाडकी बहीण तसंच, शेतकऱ्यांचा विषय तसाच, लाडका भाऊ तिथे योजनाच बंद करून टाकली, बरोबर आहे. आनंद शिदा बंद करून टाकला, मध्ये अंडी बंद केलेली मिड डे मील मधून.
आदित्य, परवा मनसे अध्यक्षांनी जेव्हा भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी असं सांगितलं की प्रत्येक बँकेमध्ये जाऊन तपासा की मराठी तिथं बोललं जात आहे किंवा नाही.
अच्छा,
आणि पवईमध्ये काल याच मुद्द्यावरून एका सुरक्षा रक्षकाला मारहाण करण्यात आली, कारण त्यांनी मराठीचा अपमान केला. मराठी भाषेच्या या संपूर्ण वापराबद्दल आणि सक्तीबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
नाही, एक महत्वाची गोष्ट आहे. आता मी त्यांचं भाषण काय ऐकलं नाही, काही काही क्लिप्स बघितल्या पण भाषण ऐकलं नाही. महत्वाची गोष्ट म्हणजे ही हिंमतच कोणी कसं करू शकतं महाराष्ट्रात राहून की आम्ही मराठी बोलणार नाही. आणि हे प्रत्येक राज्यात तसंच असायला पाहिजे. मातृभाषा तिकडची किंवा जी स्थानिक भाषा आहे त्याचा मान सन्मान हा राखलाच गेला पाहिजे, नाही तर कडक कारवाई कायद्याने देखील केली पाहिजे. कारण साधारणपणे आपण पाहतोय हे राज्य सरकार एका बाजूला म्हणते की आम्ही अभिजात भाषेचा दर्जा दिला, ठीक आहे, तुम्हाला आम्हाला लढा द्यावा लागला, 10 वर्ष तुमच्या सरकारकडे आम्हाला लढत राहायला लागलं, तेव्हा नंतर आता दिलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मराठी भाषा भवन जे आम्ही गिरगाव चौपाटी इथे बांधत होतो, कोणाच्या हट्टामुळे तुम्ही रद्द केले ते? कोण स्थानिक तुमचे बिल्डर्स होते त्याच्यामुळे रद्द केलंय? तसंच आपल्याला आठवत असेल रंगभूमीचं दालन आम्ही गिरगाव चौपाटी इथे करत होतो, ते रद्द झाले मला कळलेलं आहे. का रद्द केलेलं आहे? कोणाचं कोण तिथे आमदार आहेत, कोण मराठी अमराठी आमदार असे आहेत की ज्यांना जे ह्याला विरोध करत आहेत? हा देखील विचार करणं गरजेचं आहे. कारण परत तिथे कॅसा ग्रँड वगैरे असं काहीतरी नाव लागेल, कॅसा हे कॅसा ते, जसं त्या बिल्डरचं नाव असतं.
यासोबत एक.